छत्रपती शिवरायांची सामर्थ्यवंत बुद्धिमत्ता ही त्यांच्या आई वडिलांची दिलेली देणगी आहे. कूस तशी होती पण छत्रपती तेवढे सामर्थ्यवंत झाले. कूस तशी होती ना महाराज. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
कोण आऊसाहेब जिजाऊ? आठवा. साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. गुलामगिरीत बांधलेली माणसं स्वतःची शेती पिकवत नव्हती. रायारावानं पुण्याच्या मातीमधनं गाढवाचा नांगर फिरवला आणि सांगितलं, जो कोणी शेती करेल त्याच्या कुळाचा निर्वंश होईल. निर्वंश याचा अर्थ लेकरं जगणार नाहीत, कुलदीपक वाचणार नाही. लोक घाबरायला लागले. त्या परिस्थितीमध्ये साडेतीन चार वर्षाचे शिवराय हाताला धरले आऊसाहेबांनी. जिथं रायारावांना गाढवाचा नांगर फिरवल्या त्या मातीमध्ये येऊन उभा राहिल्या आणि त्याच मातीमधनं सोन्याचा नांगर फिरवला. लोकांनी विचारलं, आऊसाहेब एवढं बळ कुठून आलं? एकुलता एक पोरगा आहे तुम्हाला, गेलं मग? आऊसाहेबांना सांगावं, दादा माझ्या एकटीचा कुलदीपक विजला तरी चालेल, पण हिंदवी स्वराज्याची ज्योत तेवत ठेवण्यासाठी मला हे करणं गरजेचं आहे, मला लोकांना सांगणं गरजेचं आहे. संतांच्या वचनापलीकडं काही खरं नाहीये. काय ताकद! हळूहळू शेतकरी यायला लागली मातीकडं. पण आऊसाहेबांना एकाने विचारावं, आऊसाहेब तुमच्या बोलण्यामुळं बळ तर आलं, पण खरं सांगू का, सगळ्या गोष्टीचं स्वांग घेता येतं या पैक्याचं घेता येत नाही आऊसाहेब. त्या मुघलांनी टाळूवरचं लोणी चाटू चाटू खाल्लंय, पोटाची खळगी भरायची अवघड आहे, शेतीची खळगी कुठनं भरायची? बी बियाणं, खत, बैलगाड्या, बैलजोड्या कुठनं आणायच्या? या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था शेतकऱ्यांसाठी एका बाईनं उभा केली. त्या आदिशक्तीचं नाव राजमाता जिजाऊ आणि त्या पतसंस्थेचं नाव स्वराज्य. ही विचारांची ताकद ज्या आईकडे होती त्यांच्या पोटी छत्रपती जन्माला आला. कशासाठी? एखादा व्यक्ती दुखावला तर त्रास आऊसाहेबांना व्हायचा, झळ शेतकऱ्याला लागली तर डोळ्यातनं पाणी आऊसाहेबांच्या यायचं. अशा पोटी ते लेकरू जन्माला. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता खोवारी. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता होती जिजाईला खंत, झाला शिवपात संत, होती जिजाईला खंत, झाला शिवपात संत, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, पूजित महाराष्ट्र सारा सारा. मुजरा मानाचा मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. त्यांच्या पोटी छत्रपती जन्माला आले. काय दिवस असेल. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो, चंद्र जसा हा इंद्र शोभतो, पुत्राची उंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा. राजस रुपडा टोई टोपडा पाहून चुकतो चाळा, लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागेल बाळा. राजस रुपडा टोई टोपडा पाहून चुकतो चाळा, लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागेल बाळा. कौशल्येचा राम जसा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
झुलवा
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. शिवाजीचा.
राजमाता जिजाऊ सारख्या सामर्थ्यवंत विचाराची माय लाभावी आणि जगद्गुरु तुकोबारायांसारखा वैराग्य मूर्तींचा आशीर्वाद लाभावा. काय अवघड आहे दादा हिंदवी स्वराज्य उभं करायचं. जगद्गुरु तुकोबांचं कीर्तन छत्रपती शिवाजी महाराजांनी देहूत येऊन कीर्तनाला बसावं, मातीमध्ये मांडी घालून बसावं. जगद्गुरु तुकोबांनी पायाखालचं घोंगडं काढावं आणि सांगावं, हिंदवी स्वराज्याचं धनी आहात राजा, मातीत कुठं बसला, घोंगड्यावर बसा. छत्रपतींनी सांगावं, बुवा कळतं आम्हाला, जोपर्यंत आम्ही तुमच्या चरणाशी नतमस्तक आहोत तोपर्यंत माती टिकवायचं बळ या मनगटात आहे. ज्या दिवशी आम्ही तुमच्या घोंगड्याची बराबरी करू त्या दिवशी आमच्या सिंहासनावर भलता बसल्याशिवाय राहत नाही, हे कळतं आम्हाला. कोणाच्या चरणाशी बसावं आणि कोणाला चरणाशी बसवावं हे ज्ञान होतं, म्हणून हिंदवी स्वराज्य आहे. संतांविषयी आत्मीयता होती, शुद्ध शाकाहार होता आणि सुपारीच्या खंडाचं व्यसन नव्हतं, म्हणून हिंदवी स्वराज्याचं धनी आहे. कीर्तन ऐकावं जगद्गुरु तुकोबांचं, पायावर तलवार ठेवावी तुकोबांच्या आणि सांगावं आजपासून विठ्ठल माझा आणि मी विठ्ठलाचा, बाकी काहीच नको. तुकोबांनी तीच तलवार उचलावी आणि छत्रपतींना देऊन देऊन सांगावं, देताना सांगावं, राज माझा गाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू द्यायचं असेल आणि अखंडित टिकवायचं असेल तर ही तलवार तुमच्या हातात असणं गरजेचं आहे. जर गाथा माझा परमार्थ आहे तर तलवार तुमचा परमार्थच आहे. हे सामर्थ्यवंत तुकोबांनी दिलं, हे सामर्थ्य तुकोबांनी दिलं म्हणून सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व घडलं. जो असे ज्यांना कळतं कुठं नतमस्तक व्हावं. नाही तर आजकालची माणसं कीर्तनात सुद्धा खुर्चीवरच बसायचं म्हणतात, त्यांना खुर्ची लागती महाराजाच्या पुढे सुद्धा, है की नाही? म्हणजे ताकद लक्षात घ्या ना. ही राज मला नवन राजकारणी माणसं वगैरे अवघड आहे लोकांचं, पाया पडतो तुमच्या. जोपर्यंत जगाच्या मालकाच्या चरणाशी नम्रतेनं आहात तुम्हाला काहीच कमी पडणार काहीच नाही पडणार. ज्या दिवशी देवाची बराबरी करचाल तुमचा विनाश कोणीच थांबवू शकणार. तो परमात्म्याने केलेला नसेल तो तुमच्या कर्माने केलेला असेल. जो काही आयुष्यात त्रास आहे ना, क्लेशोधिक तरस्तेषाम अव्यक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतिर्दुःखम देहवदभीर व्याप्यते, ह्याचं कारण एकच आहे, अदर्श मुलांनी अनुसंततानी कर्मानुबंधिनी, कर्माने बांधलेली माणसं आपण केले कर्म झाले त्याची, हे लक्षात ठेवा. गळ्यात तुळशीची माळ, कपाला गंध असावाच असावाच.
कपाळाला गंध तरी लावीत जा. उद्या परवा कुठं धडकाला मेला तर शेजार पाजारच्याला कळावं कुठल्या गँगमधला आहे, नेमका पुरायचा आहे का जाळायचा, एवढा तरी मेळ लागावं त्याला, लावीत जा. त्याचं तरी काय बरं सायंटिफिकली इथं माणसाचं भ्रमरंध्र असतं. दोन भवयांच्या एवढ्या भागेमध्ये माणसाचं भ्रमरंध्र असतं. भ्रमरंध्र म्हणजे जिथे माणसाची सगळी पॉझिटिव्हिटी एकत्रित होते. शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या, चोवीस नाड्या प्रधान, तीन नाड्या प्राणवाहक, इडा पिंगला सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक रेचक कुंभक श्वसनाचे तीन प्रकार, याच्यावर ज्याचं अधिराज्य आहे. साडेतीन वेडेगमसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासनं षडशस्त्राचं भेदन करत भ्रमरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लावायची ताकद निर्माण होते. काय नाही, मरू द्या, ही तर ब्रह्मरंध्र असतं, एवढं लक्षात ठेवा महाराज. माणसाची सगळी सकारात्मकता इथे एकवटलेली असते. जेव्हा अनामिकेने म्हणजेच करंगळीच्या शेजारच्या बोटाने इथे स्पर्श करता, गंध लावता, कुंकू, बुक्का, गोपीचंद, अष्टगंध जे काही लावता, त्यावेळेस तुमच्याकडे सकारात्मकता वाढते. कारण आपली जी मराठी भाषा आहे ही कंपनाने निर्मित झालेली आहे. मराठी भाषा इतकी सुंदर आणि प्रबल दुसरी भाषा नाहीये. आणि मग इतकी सुंदर भाषा जेव्हा तुम्ही राम म्हणता, कृष्ण म्हणता, शिव म्हणता, विठ्ठल म्हणता, शब्दांचे प्रकार आहेत, कंठस्य, ओठस्य, दंतस्य, त्याचा परिणाम शरीरावर असा होतो, दर मिनिटाला आपल्या शरीरामध्ये नवीन हजारो पेशी उत्तेजित होतात आणि त्या पेशी सुरळीत रक्तवाहिनीसाठी तुम्हाला नामचिंतन हे फार सोपा आणि साधा उपाय आहे. सोपा सांगू का? एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक यावा, डॉक्टरांनी सांगावं पुढचे चार ते सहा महिने जगेल, याच्या पुढे जगणार नाही, त्याने रोज हरिपाठ करावा, रोज काकडा करावा, अखंडित भजन ऐकावं, तो पुढची दहा वर्ष जगल्याशिवाय राहत नाही. एवढी ताकद नामचिंतनात असते. It is science, it is proof. हे सिद्ध झालेलं आहे आणि तेही प्रयोगशाळे. त्यामुळं चाचोचेनी सांडसे खंडी जपै पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, पण कसं आहे ना, हे खरं खोटं ऐकायला माणूस जागा. मी काय म्हणलो तुम्हाला, झोपलेल्याला उठवायचं सोपं आहे, अवघड कुणाला आहे? अवघड. मी काय वाटोळं केलंय हो तुमचं आडगावकर. बरं, गावाचं नाव आडगाव आहे म्हणून आडगाव आणि वागाव असं नाही ना दादा. गावाचं नाव आडगाव असलं म्हणून काय झालं, आपण सरळ वागू ना, बोलत जा ना. तुम्हाला बळजुबरीनं आणलंय का, धरून आणलंय का? दोनशे दोनशे दिलेत का यायला? नाही ते चार पाच महिन्यापूर्वी महाराज बरं का, अजून वारकरी संप्रदायावरती एवढी वाईट वेळ आली नाही. बोलत जा. सांगा, झोपलेल्याला उठवायचं सोपं असतं, अवघड कोणाला आहे?
आ झोपेचं तुम्ही त्यातलंच गबाळ आहे, सगळं कळतंय तुम्हाला. तुम्ही मुदाम करताय, तुम्हाला माझी जिरवायची हा म्हणून तुम्ही करताय. तुम्हाला वाटतं ही सांगती वय ऐकतच नाही, काय करील महाराज, माझं काय चाललं येथे, कोणाचे काय बा गेले ज्याचे त्याने आणि हित केले, अशी गत आहे. म्हणून तर म्हणलं हिताचं कळावं दादा. चला, कळत नाही असं नाही, सगळं कळतं आपल्याला. कळत कसं नाही? एखाद्यानं सकाळी मांसाहार केला, दुपारी चल म्हणाव त्याला पंढरपूरला, येईल का? सकाळी मांसाहार केलेला व्यक्ती दुपारी पंढरपूरला येईल का? का नाही येणार? कळतं त्याला. ती लगेच म्हणेन महाराज आज नाही ग, आज खाल्लंय, उद्या पवित्र होतो का तू? लय चित्र लोक दादा, कळत कसं नाही? तेवढ्या दिवसापुरतं फक्त टाळत्यात, कळत नाही असं नाही, सगळं कळतंय. माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही, कसं कळत नाही? पिदाड कधी रस्त्याच्या मधोमध झोपताना बघितलं का तुम्ही? झोपतो कुठं ती रस्त्याच्या? कळतं त्याला. रस्त्याच्या मधी पडला की दोन तुकडे कडला. बरं सांगा, कळतच नाही त्याला. एक काम करा आता, मार मार बायकोला रात्री मारत, सकाळी तिलाच म्हणत नव्हतं ग मारायचं, पण पिल्यावर कळत नाही. एवढंच बरं कळत नाही, हात वावाळायचा बरं कळतो. आता काय करायचं माय, पिला ना टोपलभर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या त्यांच्या, त्यांना म्हणायचं काळे मनुकय ताकद वाढती, गोड लागत्यात, खावा. खाईल का ग माय? अगं किती बी टाकलेली असू दे, तेवढ्या धुंदीत म्हणीन येडाय का मी, लेंड्या आहेत ना ते, आ कळत ना. बिंदास हस, काळजी करू नकोस महाराज, हसायला कोणाच्या बापाला घाबरायचं नाही. खरं आहे की नाही? सगळं कळतं हो त्यांना, नाटकं करतात ती. आणि ते डोक्यातलं काढून टाका बरं का, इंजेक्शन औषधाने दरू सुटते, काही नाही. मनावर ताबा असल्याशिवाय, शरीराची किंमत कळल्याशिवाय व्यसन सुटत आणि शरीराची किंमत जगाच्या मालकाच्या नामचिंतनाशिवाय कळत.